जय शिवराय मित्रांनो, समोर जे आपण दृश्य पाहतात हे दृश्य आहे रत्नदुर्ग किल्ल्यावरील. भले पहाटे केलेला ट्रेक, निसर्गरम्य वातावरण आणि चहा यामुळे मी, मनीष, रवी आणि सागर आम्ही केलेला हा ट्रेक अतिशय अविस्मरणीय ठरला आणि याच ट्रेकविषयी आणि किल्ल्याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात रत्नदुर्ग हा टेहळणीचा किल्ला आहे. रत्नदुर्ग किल्ल्याची उंची साधारणपणे समुद्रसपाटीपासून तेराशे फूट असावी. पेण खोपोली हा प्राचीन व्यापारी मार्ग ज्या खिंडीतून जात होता त्यावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला असावा. किल्ल्यावरील पाण्याची टाकी पाहता हा किल्ला सातवाहनकालीन असावा असे दिसते. हा अपरिचित किल्ला मुंबई पुण्याहून एका दिवसात सुद्धा करता येतो. या किल्ल्याविषयी काही ऐतिहासिक संदर्भ मला सापडला नाही, पण कुणाकडे जर या किल्ल्याविषयीची माहिती असेल तर माझ्याबरोबर नक्की शेअर करा. मित्रांनो, या किल्ल्यावर जाण्यासाठी पुणे मुंबईहून पेण, कामार्ली, वाक्रुळ फाटा असं करत थेट सायमळ गावात पोहोचता येते. गावाला खेटून रांजण नावाचा डोंगर आहे. सायमळ हे रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याचे गाव आहे. पस्तीस घरांची वस्ती, एक प्राथमिक शाळा आणि एक नवीन बांधलेले गणपती मंदिर असलेले हे गाव किल्ल्याच्या समोर वसलेले आहे. मंदिरातील गण गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन मंदिरात कोपऱ्यात असलेला तोफेचा ओतीव तुकडा पाहून कच्च्या रस्त्याने आपण गडाच्या दिशेने चालत निघावे. रस्त्यात ठिकठिकाणी आपल्याला सूचना फलक दिसतील. सायमळ गाव आणि रत्नदुर्ग किल्ला यांच्यामध्ये एक दरी आहे. कच्चा रस्ता दरीपर्यंत जातो. पुढे आपल्याला जे समोर टेकडीवरती जे ध्वजस्तंभ दिसत आहे तो आपला रत्नदुर्ग किल्ला आहे आणि तिथपर्यंत आपल्याला जायचे आहे. पायवाटेने आपण किल्ल्याच्या पायथ्यापाशी पोचतो. वाट चुकायची नसेल तर आपल्याला गर्द झाडीत असलेले मंदिर लक्षात ठेवावे लागते. त्या मंदिराला ध्यानात ठेवून आपण जर पुढे पुढे सरकत राहिलो तर आपण रस्ता चुकणार नाही. पायथ्यापासून थोडे वर चढून आल्यानंतर आपल्याला हेच गावदेवीचे एकोणीसशे ऐंशीमध्ये बांधलेले मंदिर दिसते. मंदिरात दुर्ग संवर्धन करण्या करणाऱ्यांनी स्वच्छता ठेवलेली आहे. या मंदिरात आपण पाहिला तर या मंदिरात आपल्याला तीन मूर्ती ठेवलेल्या दिसतात. तसेच मंदिरातील वातावरणसुद्धा प्रसन्न आहे. तसेच मंदिराच्या बाहेरसुद्धा एक पुरातन झिजलेली मूर्ती ठेवलेली आहे. असा हा गड परिसर पाहून झाल्यानंतर आपण गडावर जाण्यासाठी पुढची वाट जी आहे ती मंदिराच्या डाव्या बाजूने गडावरती जाते. किल्ल्यावरती जास्त वावर नसल्यामुळे पायवाटा ठळक नाहीत. काही ठिकाणी वाट निसरडी आहे, झाडे झुडपे आहेत. झाडे भरपूर असल्याने पायवाटा पाचोळ्याखाली झाकलेल्या आहेत आणि वाट घसरती आहे. हे सर्व पार करून आपण नंतर एका तीव्र चढ चढून एका सपाटीवरती पोहोचतो.
सपाटीवरती पोहोचल्यानंतर आपल्याला एक कातळ दिसतो. ती टेहाळणीची जागा असावी, कारण तिथे कातळात कोरलेले गोल खळगे दिसतात. या ठिकाणाहून सायमाळ गावाच्या बाजूचा रांजण डोंगर व दूरवरचे तिलोरे गाव दिसते. या ठिकाणी बसून टेहाळणी करणाऱ्या टेहाळ्यांचे ऊन पावसापासून रक्षण करण्यासाठी या पॉटहोल्समध्ये लाकडी खांब रोवून त्यावर गवताचे छप्पर घातले जात असावे. खाली डाव्या बाजूला आपल्याला डोलोली गाव दिसते. हे सर्व पाहून आपण पुढे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सुद्धा ठिकठिकाणी सूचना फलक दिसतात. या सूचना फलकानुसार आपल्याला गडावरती संवर्धनाचे कार्य करायचे आहे आणि गडाचे पावित्र्य जपायचे आहे. हे सगळं पाहून गेल्यानंतर आपण पुढे गेल्यानंतर पठारावरून थोडे थोडे वर गेल्यानंतर आपल्याला गडावरती पाण्याची बरीच टाकी आहेत असे कळते. पण गडावर झाडी भरपूर वाढल्यामुळे आणि वरून येणारी माती खाली जमा झाल्यामुळे गडावरील टाकी पटकन दिसून येत नाही. टाकं पाहून पुन्हा आपण पायवाटेने वर गेल्यानंतर आपण गडमाथ्यावर नव्याने बांधलेले मंदिर दिसते. या मंदिरामध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती तसेच एक पिंड आणि अजून एक पुरातन मूर्ती दिसते. मंदिरात नमस्कार करून बाहेर आल्यानंतर मंदिराच्या बाहेर येऊन पायवाटेने पुढे गेल्यावर आपल्याला एका झाडाखाली एक मूर्ती दिसते. या ठिकाणी पूर्वी देऊळ असावे असे साक्ष देणारे दगड सुद्धा इथे पडलेले आहेत. हे सर्व पाहून परत मंदिराच्या मा मागून उजव्या बाजूला गव गवतातून वाट काढत काढत पुढे आल्यानंतर गडाच्या एकदम टोकावरती आपल्याला ध्वजस्तंभ दिसतो, जो आपल्याला गावातून दिसला होता. आणि तिथूनच आपल्याला गडाच्या सभोवतालचा मिरगडचा परिसर, माणिकगड आणि हेटवणे धरण असा निसर्गरम्य परिसर दिसतो. हे सगळे पाहून तिथून पुन्हा विरुद्ध दिशेला परत येऊन मंदिराच्या मागच्या बाजूने पुढे पुढे गेल्यानंतर आपल्याला झाडीत लपलेला बुरुज दिसतो. हे सगळे अवशेष झाडाझुडपांमुळे शोधणे कठीण जाते. हे सर्व पाहून परत आल्या वाटेने मंदिराच्या समोर आल्यानंतर आपली रत्नदुर्ग गडाची गडफेरी पूर्ण होते. गड छोटा असला तरी गडावरती झाडी भरपूर असल्यामुळे वाटा लवकर सापडत नाहीत, त्यामुळे गावातून वाटाड्या घेऊन जावे. या गडावरती राहण्याची, जेवण्याची आणि पिण्याच्या पाण्याची सोय नाही, तर ती सगळी सोय आपण स्वतः करावी. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा या गडाला भेट द्या. गडावरती गेल्यानंतर गडाचे पावित्र्य राखा, गड संवर्धनात मदत करा आणि आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.